नव्या वर्षात खरेदीबरोबरच ग्राहकांना रोज लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षिसं देण्याची नवी योजना बेळगावच्या BSC the textile मॉलनं सुरू केली आहे. त्यामध्ये 2000 रुपये किंवा त्याहून अधिक रकमेच्या खरेदीवर ग्राहकांना एक लकी ड्रॉ कुपन दिलं जाणार आहे. या कुपनधारकांमधून रोज 10 विजेते निवडले जातील आणि त्यांना 10 वेगवेगळी बक्षिसं दिली जातील, असं मॉलच्या संचालकांनी जाहीर केलंय. नवीन वर्ष सुरू होत आहे. या वर्षाची सुरुवात नवनवीन कपड्यांच्या खरेदीनं व्हावी आणि खरेदीबरोबरच ग्राहकांना लकी ड्रॉद्वारे विविध बक्षिसं जिंकता यावीत, या हेतूनं बेळगावच्या BSC मॉलतर्फे ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉ कुपन आणि दररोज बक्षीस योजना सुरू करण्यात आली आहे. 29 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या या योजनेमध्ये किमान 2000 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेच्या कपडे खरेदीवर ग्राहकांना एक लकी ड्रॉ कुपन दिलं जाणार आहे. त्यानंतर जमा झालेल्या लकी ड्रॉ कुपनमधून दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता ग्राहकांच्या हस्ते सोडत काढली जाणार आहे आणि सोडतीचा निकाल दररोज BSC मॉलच्या इंस्टाग्राम पेजवर प्रकाशित केला जाणार आहे. ही योजना तब्बल 29 दिवस म्हणजेच 26 जानेवारी 2025 पर्यंत चालणार आहे. विशेष म्हणजे या योजनेमध्ये ग्राहकांसाठी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. त्यामध्ये TVS Jupiter दुचाकी, 32 इंची colour TV, double door refrigerator, washing machine, gear cycle, smart watch, 5G smartphone, gas stove आणि इतर अनेक गृहोपयोगी वस्तूंचा समावेश आहे. एकूण 20 लाख रुपयांपर्यंतची बक्षिसं भाग्यवान विजेत्यांना दिली जाणार आहेत. या योजनेत सहभागी होण्यासाठी रविवार 29 डिसेंबरपासून बेळगावच्या BSC the textile मॉलच्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन मॉलच्या संचालकांनी केलंय.